त्याच्यानंतर आपण
पाठीमागे ज्या गाड्या लावलेल्या त्या गेलेल्या
ती पागची पाठीमागची जी लाईन आहे संदीप भाऊ, या इकडे एक मिनटं तुम्हाला सांगतो मी. हे जे आता आपण ही जी लाईन आहे ह्या लोकांचं आपण टोकन घेतलेलं आहे, हे लोनचं प्रोसेस चालू आहे.
ह्या गाड्या सगळ्याच्या लोनच्या प्रोसेससाठी, म्हणजे ज्यांनी टोकन दिलेले तुम्ही पाठीमाग गाडी लावता का?
या सगळ्या गाड्यांचा टो लोनचं प्रोसेससाठी थांबलेली आहे. हा ते हा पाठीमागे गाडी लावून देतो, म्हणजे ही गाडी विकलेली आहे, हे आपण कोणाला दाखवित नाही, काय नाही, कारण की एकदा सौदा झाला, सौ व्यवहारावर आपण व्यवहार करीत नाही.
अच्छा,
ही सगळी लाईन जबान गेली, हा एकदा व्यवहार झाला संपला.
जबान ती जबान.
याचे कोणी दहा हजार वीस हजार बी वाढून दिले मागच्या गाड्यातले तर आम्ही त्याला ती गाडी देत नाही.
सुपर भाऊ, सुपर जबरदस्त.
हा
ही कोणती गाडी
ही त्याची ही संदीप भाऊ ही आहे इंट्रा आहे, इंट्रा व्ही थर्टी आहे संदीप भाऊ.
काय सांगता?
हा ही दोन हजार एकवीसची आहे, साडेसहा लाख रुपये सांगतो संदीप भाऊचे ऑफर आहे.
साडेसहा लाख ऑफर प्राइस. टायर वगैरे
टायर टायर वगैरे चांगले आहे ना संदीप भाऊ, बटन टायर आहे चारी बी, हा चारी टायर बटन आहे, बैठकीत कमी होऊन जाईल.
बटन टायर आहे. बैठकीत कमी
त्याच्यानंतर आपण बघूया संदीप भाऊ आता टाटा एस.
गोल्ड.
हा आता टाटा एस गोल्ड हे दोन हजार वीसचं आहे संदीप भाऊ.
अच्छा,
हां हिचा चार लाख वीस हजार रुपये ऑफर आहे, वीस हजार रुपये दोन हजार वीसचं आहे, बैठकीत कमी होईल ऑन टेबल.
चार लाख वीस हजार बैठकीत कमी होणार.
पेपर वगैरे क्लिअर भेटणार, टायर वगैरे एकदम गुड कंडिशन. हे दोन हजार सतराचा साधा जीप आहे संदीप भाऊ, याच्यामध्ये सेन्सर बी असतात ॲक्सेल म्हणून, तर ते सेन्सर असतात. हे साधा जीप आहे, दोन हजार सतराचा आहे, दोन लाख दहा हजार रुपयेचा ऑफर आहे, निगोशिएबल आहे,
दोन लाख अच्छा, याच्यामध्ये कमी होणार.
दहा हजार रुपये हां कमी होणार आहे. त्याच्यानंतर आपण पुढे बघूया संदीप भाऊ दोन हजार पंधराचा टाटा एस आहे, दोन हजार पंधराचा आहे,
टाटा एस दोन हजार काय सांगता?
हिचा ऑफर आपण ठेवलेला आहे संदीप भाऊ दोन लाख सत्तर हजार रुपये
दोन लाख सत्तर हजार रुपये ऑफर प्राइस आहे, बैठकीत कमी होणार आहे.
ऑफर आहे, बैठकीत कमी होणार आहे,
तिच्यासाठी मिनिमम किती डाऊन पेमेंट लागेल?
चाळीस ते पन्नास हजार संदीप भाऊ, बाकीचं आपण लोन करून देऊ.
चाळीस पन्नास हजार रुपये.
त्याच्यानंतर आपण बघूया दोन हजार सोळाची मॅक्सी ट्रक आहे संदीप भाऊ, लहानवाली.
भाऊ, बोलेरो पिकअप मध्ये किती मॉडेल आहे, कोणकोणते?
हां
बोलेरो पिकअप मध्ये कोणकोणते मॉडेल राहतात?
बोलेरो पिकअपमध्ये संदीप भाऊ तीन चार ते पाच मॉडल आले आता सध्याला. एक मॅक्सी ट्रक असतात, त्याच्यानंतर वन पॉईंट टू फाईव्ह असतात, त्याच्यानंतर वन पॉईंट थ्री असतात, त्याच्यानंतर वन पॉईंट फाईव्ह आहे, त्याच्यानंतर वन पॉईंट सेवन आहे. आता जी आली एक मॅक्सी मॅक्सी आली एक, आणि एक मॅक्स टू पॉईंट झिरो आली, हां एच डी.
अच्छा,
तर आता हे भरपूर व्हरायटीज पिकअपमध्ये काढलेली आहे समजा. हां तर आता याच्यामध्ये सर्वात जास्त चालणारी म्हणजे वन पॉईंट सेवन आणि वन पॉईंट थ्री हे दोन गाड्या जे आहेत सर्वात मार्केटमध्ये पॉप्युलर आणि सर्वात जास्त विकलेली गाडी म्हणजे वन पॉईंट सेवन आणि वन पॉईंट थ्री.
जबरदस्त, छान माहिती.
हां
काय सांगता
तर तर ही दोन हजार सोळाची आहे संदीप भाऊ, हिची आपण पाच लाख रुपये सांगतोय, बैठकीत कमी होणार, हां ऑन टेबल कमी करून देऊ.
भाऊ? सपोज एखाद्याला गाड्याचे फोटो पाहिजे असेल तर ते कसं मॅनेज करता तुम्ही?
ते आपण व्हॉट्सअपवर तुम्ही स्क्रीनवर जे चार नंबर दिलेले त्याच्यावर कॉल करायचं, तुम्हाला जी गाडी आवडली त्याचे फोटो डिटेल सगळे तुम्हाला व्हॉट्सअपला टाकून देत जातं संदीप भाऊ, फोटो टाकून देतो.
हां हां, फोटो लागले की फोटो उपलब्ध होऊन जाईल व्हॉट्सअप.
हा फोटो व्हॉट्सअपला
आणि जे चारही नंबर आहे, चारही नंबर ट्राय करायचे
टा चारही नंबर ट्राय करायचे. एखादा जर व्यस्त असला, एखादा जर लागला नाही एखादा, तर मग चारही नंबर यामुळे दिलेले आहे का भाऊ एक लागला नाही तर दुसरा लावायचं.
चला नाही. जबरदस्त.
हां त्यामुळे आपण चार नंबर दिलेले आहेत संदीप भाऊ, काय अडचण नाही. हे सुपर कॅरी आहे संदीप भाऊ, डिझेलमध्ये आहे, दोन हजार अठराची गाडी आहे, छान अशी सजलेली नवरीवाणी, हा, ती म्हणतात ना नवरी नटली, तर त्या हिशोबाने गाडी आहे संदीप भाऊ एकदम.
डिझेल
हा, एकदम छान कंडिशनमध्ये आहे. चार लाख वीस हजार रुपयेचा ऑफर आहे. दोन हजार अठराची आहे, पेपर क्लिअर भेटणार. टायर हिचे बघू आपण तर टायर हिचे चारही चांगल्या कंडिशनमध्ये आहे संदीप भाऊ. अशी छान गाडी आहे. दोन हजार अठराची डिझेल आहे.
काय दिलं?
हिचा चार लाख वीस हजार रुपये दिला संदीप भाऊ,
चार लाख वीस हजार बैठकीमध्ये कमी होणार.
बैठकीमध्ये कमी होणार. त्याच्यानंतर आपण येतोय संदीप भाऊ टाटा एस. हे आपल्याकडे टाटा एस उभं आहे संदीप भाऊ सगळे.
टाटा हो, जबरदस्त स्टॉक.
हा, पॅक डब्यामध्ये इकडे जितो उभा आहे, ते बी आपल्याला दोन्ही जितो बी कव्हर करायचे.
काय सांगता भाऊ?
हा, आता हे दोन हजार बावीसची टाटा एस आहे संदीप भाऊ, बावीसची.
दोन हजार बावीस,
ही एस टी प्लस आहे संदीप भाऊ. हा, एस टी प्लस डबल टॉपवाली जी आता लेटेस्टची निघलेली आहे ती वाली गाडी आहे संदीप भाऊ, दोन हजार बावीसची. हिचा आपण ऑफर ठेवलेला आहे साडेपाच लाख रुपये.
साडेपाच लाख ऑफर आहे, बैठकीत कमी.
बैठकीत कमी होईल, निगोशिएबल आहे.
भाऊ, ह्या टाटा एसच्या स्टॉकमध्ये ज्या गाड्या आपण आता कव्हर करतो टाटा एसच्या, त्याला मिनिमम डाऊन पेमेंट किती भरायचं?
हा, याला मिनिमम संदीप भाऊ बघा आता याला चाळीस पन्नास हजार रुपये डाऊन पेमेंट लागतं फक्त टाटा एसला, चाळीस पन्नास हजार रुपये डाऊन पेमेंट.
चाळीस पन्नास चाळीस पन्नास हजार. तिचा ऑफर काय म्हटलं?
हिचं आपण साडेपाच लाख रुपये ऑफर ठेवलेला एस टी प्लसवाला मॉडेल आहे, डबल टॉपवाला.
बैठकीत कमी होणार.
हा, ड बैठकीत कमी. त्याच्यानंतर आपण बघूया हे दोन हजार बावीस तेवीसचा मॉडेल आहे. हे टाटा एस गोल्डवाला आहे, सिंगल टॉपवाला. आता हे बावीस तेवीस आहे, लोक म्हणणार हे बावीसची गाडी हिचे साडेपाच सांगितले आणि आता याचे चार ऐंशी सांगू राहिले बावीस तेवीसची.
हा.
तर ही एस टी प्लस आहे मित्रांनो, आणि ही जी आहे तो गोल्ड आहे, गोल्ड आहे फक्त, गोल्ड प्लस बी नाही. गोल्ड प्लसला बी जी आहे ती नवीन गाडी साडेआठ लाखाची.
अच्छा,
हां, तर त्यामुळे मित्रांनो ही जी बावीस तेवीसची फक्त गोल्ड आहे, हे याचं जी किंमत ठेवलेली आपण चार लाख ऐंशी हजार रुपये, ऐंशी, ही बावीस तेवीसची.
चार लाख ऐंशी हजार,
आता परत आपण आलो एस टी प्लस पाशी. हे हां, हे दोन हजार बावीसची एस टी प्लस आहे, हिचे साडेपाच लाख रुपये ऑफर आहे.
साडेपाच लाख.
हां, ही बैठकीत कमी होणार आहे, पेपर वगैरे सगळे क्लिअर भेटणार. याच्यानंतर आपण पुढे येऊ गोल्ड. हे टाटा एस गोल्ड आहे, हे पॅक डब्बा आहे मित्रांनो, हे बी दोन हजार बावीसचं आहे.
पॅक डब्बा,
हिचं चार लाख सत्तर हजार रुपये ऑफर आहे, निगोशिएबल आहे, कमी होणार आहे.
याच्यात काही एसी वगैरे राहतात का समोर काय?
नाही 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 ते कॅबिन आहे संदीप भाऊ समोरचं, फक्त असा खाचा बनलेला आहे, ए सी वगैरे नसतो याच्यामध्ये.
अच्छा, दोन हजार कधीची म्हटली?
हे दोन हजार बावीसची आहे. हां, त्याच्यानंतर आपण पुढे येऊ संदीप भाऊ, एस टी प्लस आहे. ही एस टी प्लस दोन हजार बावीसची आहे. हिची साडेपाच लाख रुपये ऑफर सांगितलेली आहे, निगोशिएबल आहे, कमी होणार. पेपर वगैरे सगळ्या गाड्यांचे क्लिअर भेटणार आणि लोन तुम्हाला सगळ्या गाड्यावर करून भेटणार मित्रांनो. फक्त येताना तुम्ही जे आहे तो कॉल करून या.
हा,
काय राहतं आता तुम्ही ही गाडी बघितली व्हिडिओमध्ये आज, आणि आठ दिवसानंतर समजा तुम्ही मला मग फोन करणार आणि तुम्ही डायरेक्ट येऊन जाणार, तर तसं नका करू मित्रांनो.
आणि आठ दिवसांनी महिनाभराने व्हिडिओ बघितला.
एखाद्या वेळेस गाडी विकलेली असतात, त्यामुळे तुमचं डायरेक्ट लांबून यायचं, दोनशे चारशे किलोमीटर जे बी तुम्ही येतात मित्रांनो, तर जेणेकरून कॉल करून या व्हिडिओमध्ये जी गाडी बघितली त्याचा स्क्रीनशॉट टाक काढा आणि आम्हाला व्हॉट्सअपला टाका का भाई ही गाडी आहे का गेली म्हणून, तर आम्ही तुम्हाला सर्वस्तर माहिती देऊ का गाडी विकली म्हणून का आहे म्हणून, जे बी आहे मित्रांनो.
त्याच्यानंतर आपण बघूया दोन हजार अठराची गाडी आहे संदीप भाऊ, तीन तीन लाख पंच्याहत्तर हजार रुपयेचा ऑफर आहे, निगोशिएबल आहे, कमी होणार आहे.
दोन हजार अठरा जबरदस्त गाडी
अठराची गाडी, हो जबरदस्त गाडी आहे संदीप भाऊ, एकदम छान कंडिशन आहे. टायरा वगैरे मागचे दोन्ही बटन आहे, पुढचे टायर पन्नास साठ टक्के आहे, पेपर वगैरे क्लिअर भेटणार आहे. दोन हजार अठराची गाडी आहे, तीन लाख पंच्याहत्तर हजार रुपये ऑफर आहे, निगोशिएबल आहे. त्याच्यानंतर आपण बघूया जानू, दोन हजार एकोणीसची गाडी आहे, जानू लिहिलेलं आहे संदीप भाऊ याच्यावर.
जानो. काय
हा टाटा एस गोल्ड आहे, हिचं आपण सांगतोय संदीप भाऊ चार लाख दहा हजार रुपये निगोशिएबल आहे, कमी होणार आहे. बी एस फोरमध्ये गाडी आहे, साधी गाडी आहे संदीप भाऊ, छान कंडिशनमध्ये गाडी आहे, काहीच करायची गरज नाही, ना टायर टाकायची गरज आहे संदीप भाऊ, ना तुम्हाला पेपराची कराय खर्च करायची गरज आहे. जे काही व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता मित्रांनो, अशी छान कंडिशनमध्ये गाडी आहे.
चाबी लावायची आणि निघायचं
चावी लावायची आणि निघायचं आणि भाडे मारायचे. पेपर वगैरे सगळे आम्ही क्लिअर देऊ राहिलो, लोन वगैरे सगळं आम्हीच करू राहिलो. फक्त तुम्हाला पेपर आणि डाऊन पेमेंट घेऊन यायचं आहे मित्रांनो.
पेपर आणि डाऊन पेमेंट.
कुठे यायचं आहे तर छत्रपती संभाजीनगर औरंगाबादमध्ये तुम्ही आले, वाळूज पंढरपूर जे रोड आहे मित्रांनो, त्या रोडवर आपला ऑफिस आहे साहिल ऑटो डील म्हणून.
साहिल
तुम्ही मला कॉल करू शकता, आमचे डिस्क्रिप्शनमध्ये चारही नंबर राहतात मित्रांनो, त्याच्यावर कॉल करा आणि एकदम बिंदास्त या, काही टेन्शन घेऊ नका मित्रांनो. जी बी गाडी तुम्हाला लागती ती आमच्याकडे अवेलेबल राहणार आहे. पुढं आपण दोन पॅक डब्बा जितो आहे तेवढे कव्हर करून घेऊ.
कोणत्याही गाडीसाठी या लोन सुद्धा उपलब्ध आहे का?
हो
हो, पॅक डब्यामध्ये दोन गाड्या, मी तीन बघितल्या होत्या, तीन होत्या ना आपल्याकडे.
हो हां एक गेली ना संदीप भाऊ आत्ता, तुम तुम्ही आले तेव्हाच गेली ना ती.
हा का, म्हणजे व्हिडिओ बनवता बनवताच गाड्या जाऊ राहिला का?
हा हा चालू राहतो संदीप भाऊ, आता कस्टमर बघू राहिले, गाड्या घेऊन जाऊ राहिले.
काय म्हणता भाऊ?
हे दोन हजार एकवीसची संदीप भाऊ.
दोन हजार एकवीस काय सांगता?
हा हिचे आपण सांगतोय तीन लाख ऐंशी हजार रुपये.
तीन लाख ऐंशी हजार,
हा हे दोन हजार बावीसची आहे, हिचे सांगतो चार लाख वीस हजार रुपये.
चार लाख वीस हजार.
बैठकीत कमी होणार आहे संदीप भाऊ, ऊन लई वाढलेलं आहे मित्रांनो. तर आता आपला स्टॉक मागचे जे गाड्या आहे ते विकलेले आहे, स्टॉक संपलेला आहे. भरपूर स्टॉक आपल्याकडे येत राहतो, नवीन नवीन गाड्या दर एक दोन दिवसात आपल्याकडे येत राहतात. तर तुम्ही कुठं यायचं आहे तुम्हाला परत एकदा ॲड्रेस सांगतो मित्रांनो, छत्रपती संभाजीनगर औरंगाबाद वाळूज पंढरपूर हा आपला रोड आहे मित्रांनो. या रोडवर आपला साहिल ऑटो डील म्हणून असा ऑफिस आहे, तिथं तुम्हाला यायचं आहे मित्रांनो. जेणेकरून जे बी गाडी तुम्हाला लागती, पिकअप म्हणो, अशोक लेलँड म्हणो, टाटा एस, सुप्रो, इंट्रा, जितो, भरपूर गाड्या आपल्याकडे मिनी कमर्शियलमध्ये अवेलेबल असतात. हेवी कमर्शियलमध्ये आपल्याकडे बी भरपूर गाड्या असतात मित्रांनो. तर जेणेकरून फक्त कॉल करून या. जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो. संदीप भाऊ भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये मित्रांनो.
जबरदस्त भाऊ, जबरदस्त. Thank you. जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.